आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
हायवेवरील जबरी चोरी करणारा चोरटा जेरबंद, मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची यशस्वी कारवाई. सोलापूर कोल्हापूर हायवेवरील अर्जुनवाड फाट्यावर जबरी चोरी करणाऱ्या आरोपीला मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी यशस्वीरित्या जेरबंद केले आहे. आरोपी सुमित शत्रुघ्न काळे याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 39,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये टायटन कंपनीचे घड्याळ, सोन्याचे मणिमंगळसूत्र, सोन्याची अंगठी आणि गुन्हा करतेवेळी वापरलेला चाकू यांचा समावेश आहे. मिरज अर्जुनवाड रोडवरील एका कारमधील प्रवाशांकडून जबरी चोरी झाल्याचा गुन्हा महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आला होता. तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख आणि मोसीन टिनमेकर यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर सापळा रचून आरोपीला नशेमन हॉटेलजवळ ताब्यात घेण्यात आले. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल सूरज पाटील, अभिजित धनगर, जावेद शेख, मोसीन टिनमेकर, विनोद चव्हाण आणि बसवराज कुंदगोळ यांच्या पथकाने कौशल्यपूर्वक पार पाडली. आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव करीत आहेत.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील सोलापूर कोल्हापूर हायवेवर असलेल्या अर्जुनवाड फाट्यावरती दिनांक 22/12/2024 रोजी पहाटे 3 वाजून 15 मिनिटं ते 3 वाजून 30 मिनिटं ते दरम्यान थांबलेल्या वाहनातील व्यक्तींना चाकूचा धाक दाखवून लुटमार केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 296/24 अन्वये भारतीय न्याय संहिता कलम 309 4, 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचे तपास तात्काळ करण्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. सदर सूचनांच्या आधारे डीबी पथकातील पोलीस कर्मचारी जावेद शेख व मोहसिन टिनमेकर यांनी गोपनीय माहितीदाराच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी सुमित काळे, राहणार पारधी वस्ती मिरज, हा विक्रीकरता नरेमन हॉटेलजवळ येणार आहे अशी त्यांना माहिती मिळाल्यावरून तात्काळ सदर पथकाने महात्मा गांधी पोलीस चौकीवरील सर्व डीबी पथक घेऊन सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले व आरोपीकडून गुन्हा केल्यानंतर चोरी गेलेला मुद्देमाल.
त्यामध्ये एक टायटनचे किमती घड्याळ, एक सोन्याचे मणिमंगळसूत्र, एक सोन्याचे धातूची अंगठी, तसेच गुन्हा करताना वापरलेला चाकू असा महत्त्वपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीत असून आरोपीकडून इतर काही गुन्हे उघडकीस येतील का या अनुषंगाने तपास सुरू आहे. पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. तसेच डीबी पथक याचा पुढील तपास करत आहे. अशा प्रकारे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील घडलेले सर्व मालाविरुद्ध गुन्हे कमीत कमी वेळेमध्ये उघडकीस आणण्यासाठी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण गड्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे प्रयत्न करीत आहे.